उपक्रम बेटी बचाव बेटी पढे पढाव या अभियानांतर्गत आज विविध उपक्रमांची आजपासून सुरुवात आपल्या जिल्ह्यामध्ये आपण करतोय. एकतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की अशा प्रकारचं अभियान आपल्या देशामध्ये चालवता चालवावं लागणं हे आपल्या सगळ्यांचं दुर्दैव आहे की मुलगा आणि मुलगी आपण म्हणतो की कुठलाही भेदभाव न बाळगता त्यांना योग्य प्रकारे शिक्षण, चांगलं आरोग्य आणि त्यांना जगण्याची संधी आणि हक्क द्यावा. पण बऱ्याच वेळेला समाजामध्ये ही परिस्थिती दिसत नाही. काही दिवसांपूर्वी, काही वर्षांपूर्वी स्त्री भ्रूण हत्येचं प्रमाण बघता शासनाने या अभियानाची सुरुवात केली आणि याचे चांगले परिणाम आता आपल्याला दिसत आहेत की स्त्री पुरुष हे जे काही प्रमाण आहे ते वाढीस लागलेलं आहे नवीन बालकांचं. परंतु भविष्यात आपल्याला अशा प्रकारचे अभियान राबवायची गरज पडू नये. सर्व नागरिकांना, भारतातल्या सर्वांना या गोष्टीचं महत्त्व आपोआपच पटायला हवं आणि आपण प्रत्येकाने जे आपलं भारतीय संविधान आहे किंवा नैसर्गिक जी देणगी आहे त्यानुसार स्त्री पुरुष, मुलगा मुलगी असा कुठलाही भेदभाव न करता त्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण, आरोग्य आणि जगण्याची संधी सगळ्यांनाच द्यावी. आणि भविष्यात देखील मला वाटतं की स्त्रिया, जसं आपण म्हणतो की कुठल्याही क्षेत्रामध्ये कमी नाही आहेत, त्या प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर आहेत आणि किंबहुना पुरुषांपेक्षासुद्धा चांगल्या प्रकारचं संवेदनशील काम ते आपल्या भारतीय समाजामध्ये करू शकतात, हे त्यांनी वेळोवेळी सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे आपण सर्वांनीसुद्धा अभिमान बाळगावा आणि आपल्या घरामध्ये कोणीही असेल त्या स्त्रियांचा तर आदर तर करावाच, परंतु समाजातील इतर सर्व घटकांमध्ये सुद्धा हा संदेश पोहोचवावा यासाठी अभियान आपण हे राबवूयात. मी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला व बालविकास जिल्हा परिषद यांचा आणि त्यांच्या पूर्ण टीमचं अभिनंदन करतो आणि या अकोला जिल्ह्यामध्ये या उपक्रमाला चांगल्या प्रकारचं यश मिळो असं त्यांना मी शुभेच्छा देतो.